नमस्कार, Star one news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुका इथून. गुन्हा नोंद होऊन 12 दिवस उलटले तरी बार्शी तालुका पोलीस स्टेशनने कुठल्या आरोपीला अटक केली नसल्याचा आरोप सत्यवान हजारे यांनी केला आहे. यामुळे फिर्यादी सत्यवान हजारे यांनी दिवाळीच्या पहिल्या दिवशी पोलीस स्टेशन समोर जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचे म्हटले आहे.
मी सत्यवान भास्कर हजारे, राहणार कव्हे, वय 49. सदर मी शेतकरी असून शेती व शेतमजुरी माझे उदरनिर्वाहासाठी शेतमजुरी करीत आहे. सदर 27 तारखेला शनिवारी मी घरी 8:30 वाजता घरी कुटुंबासोबत बसलेलो होतो. मुलाचा अभ्यास घेत होतो. त्याच्यापैकी 8:30च्या दरम्यान गावातील सागर हजारे, ज्योतिराम शिंदे, गणेश फुलगे, समाधान फुलगे, अण्णा गळके आणि आदेश लुंगशे सर्वजण माझ्या घराच्या अंगणात उजेडामध्ये उभे राहिले. तितक्यात मला ज्योतिरामनं हाक मारल्यावर मी बाहेर आलो. अक्षरशः त्यांनी मला, सागरनं, तुला लय माज आला आहे का, तुला तुला लय झालं आहे का, असं म्हणून शिव्यागाळ केली. शिव्यागाळ करताना ते मी त्याला म्हटलं, तू का शिव्या द्यायलास? तितक्या त्यानं तसं विचारल्यावर समोर कोयता काढला आणि माझ्या डोक्यात मारायला लागला. तो हुकवत मी कपाळावर तो झेलला आणि दुसरा वार लुंगशानं काढला असता तो वार मी डोक्यात न झेलता डाव्या हातावर मनगटावर वार त्याने घेतला. तिसरा वार अण्णा हे शंकर गळकेनं मारला, तो मांडीवर घेतला आणि दुसऱ्यांनी मला दगडाने व लाकडाने मारले आणि सर्व आरोपी पळून गेले. मी रक्ताच्या थाळीत पडलो असता सदरू माझी पत्नी, आई, मुलगा, मुलगी यांनी मला उचलून पाणी पाजले आणि हळद वगैरे मलमपट्टी करून मला जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये भरती केले. सदर मी भरती झाल्यापासून माझ्याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलेलं आहे. सदर पाचव्या दिवशी माझी FIR फाटलेली आहे. सदर हो आरोपी सागर हजारे हा ह्याच्यावर 7-8 गुन्हे आहेत. सदर हा सराईत गुन्हेगार आहे व हा आरोपी हा सध्या ह्याचा व्यवसाय वाळूचा, परत खडपण, मुरुम हा व्यवसाय बार्शीला पुरवतो. सदर ह्यातून त्याला मालमत्ता, पैसा अडका भेटतो आणि पोलिसाशी ह्याचे लागे संबंध आहेत. सदर हा आरोपी मला जीवे मारण्याच्या हेतूने, खलास करण्याच्या हेतूने माझ्यावर त्यानं प्राणघातक हल्ला केलेला आहे. सदर ह्या आरोपींना आत्तापस्तोवर कुठलंही अटक झालेली नाही. सदर कुठलंही इलेक्शन आलं असता, दीपावली सण आला असता, निवडणूक आली असता ह्याला तडीपारीचा आदेश निघतो. पण सदर ह्याला इथल्या काही ह्याच्यामुळं, पोलिसाच्या ह्यांच्यामुळं तो गावातच फिरतो, गावातच राहतो, तालुक्यात राहतो, हा व्यवसाय करतो आणि आम्हाला असा त्रास देतो. सदर ह्याच्यापासून माझ्या कुटुंबाला आणि मला जीवे मारण्याचा हेतूने, प्राणघातक हल्ला करण्याच्या हेतूने ह्याच्यापासून माझ्या कुटुंबाला धोका आहे.
सदर त्याच्या गावातले गावगुंड, त्याच्याजवळचे साथीदार, वाळू व्यवसायातले सर्वजण माझ्यावर हल्ला केलेले हे लोक. तरी मी गावात असताना सदर त्याच्या जवळचे बगल बच्चे येऊन मला, मीच गावात हिंडत असताना, फिरत असताना, शेतात जात असताना मला म्हणते, तुला दिपाळीच्या आधी खलास करतो, तुला संपवितो, तुला सोडत नाही, ह्यांना नुसतं जामिनावर सुटी दे, तुला तुला एकदा शिक संपल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा ह्याचा गावात दरारा आहे, ह्याची दहशत आहे. ह्या दहशतीपासून मला साहेबा, मला तुम्ही SP साहेबा, मला तुम्ही न्याय द्या. सदर माझी एवढीच विनंती आहे. माझ्या कुटुंबाला ह्यांच्यापासून पूर्ण जीवित मारण्याचा ह्यांचा प्लॅन आहे. जर ह्यांनी तुम्ही पोलीस स्टेशनला माझी तक्रारीची अंमलबजावणी नाही केली, सदर पहिल्या आंघोळी दिवशी माझ्या कुटुंबासहित मी तुमच्या पोलीस स्टेशनपती पशीच आंघोळीला मी उपोषणाला बसणार आहे.